आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही.
कुठं तुम्ही निधी दिला नाही?
तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहित नसतं काही नसतं, बस काही बडबडत असतो.
लाडक्या बहिणी दादा कुठं दिला निधी?
एक मिनिट थांब ना अजून. हा, मला दाखव नोटीस, मला नोटीस दाखव.
शेतकऱ्यांना
कुठल्या शेतकऱ्यांनी दिली मला बघू दे तरी का.
दादा, वारकऱ्यांच्या संदर्भात एक महत्वाचा प्रश्न आहे.
अरे थांब ना.
गेल्या वर्षी वारकऱ्यांना जे दिंडे आहेत त्यांना 20,000 रुपयेचा निधी एकनाथ शिंदेंनी दिला होता. मात्र यावेळेस या सरकारला विसर पडलाय वारकऱ्यांचा, या दिंड्यांचा असं म्हणलं जातं. या वारकऱ्यांकडून कुठं तुम्ही निधी दिला नाही?
आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही. तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहित नसतं काही नसतं, बस काही बडबडत असतो.
लाडक्या बहिणी दादा कुठं दिला निधी?
एक मिनिट थांब ना. अजून पालख्या अजून सुरूच झाल्या नाहीत, त्यांची यादी काढली, सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. तुला काही माहिती नसतं.
दादा त्यांचं म्हणणं आहे वारकऱ्यांचं.
एक मिनिट, मी त्यांना जबाबदारीनं सांगतो, राज्याच्या प्रमुखांनी या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. निधीची उपलब्धता वित्त विभागाने केलेली आहे. कुणालाही त्यामध्ये दुर्लक्षित केलं जाणार नाही.
दिलं जाणार का दिंड्यांना यावेळेस?
शेतकऱ्यांना दादा दादा शेतकऱ्यांना
दादा, दिंड्यांना दिलं जाणार का?
नोटीस दिली जात आहे.
हा, मला दाखव नोटीस, मला नोटीस दाखव.
शेतकऱ्यांना.
कुठल्या शेतकऱ्यांनी दिली मला बघू दे तरी का. 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर ह्या शेतकऱ्यांना नोटीस दिलेली असेल तर मला दाखव. आता 7.5च्या पुढे जर शेतकरी असेल, 10 हॉर्सपॉवर, 15 हॉर्सपॉवर, 12.5 हॉर्सपॉवर, 20, 25, 30, 50 असे वेगळे, तर त्यांना दिली असेल तर त्यांना माफी दिली नाही. माफी दिली 3-5 गरीब शेतकरी, अल्प, अत्यल्प आणि लहान शेतकरी 7.5 पर्यंत इलेक्ट्रिक पंप वापरणार आहे, ह्याला आपण सवलत दिली.
दादा, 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 दादा.
धन्यवाद.